सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा येवतकर Savitri News India चॅनलमध्ये पुनश्च एकदा आपणा सर्वांचं सहर्ष मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपणासमोर असाच एक आगळा वेगळा नवीन विषय घेऊन प्रस्तुत झालेली आहे. आपल्या सावित्रीच्या लेकींच्या कार्याचं कौतुक करण्यासाठी आपण खास एक नवीन मालिका सुरू केलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आज आपण एका कर्तृत्ववान सावित्रीच्या लेकीचं कार्य बघणार आहोत आणि ती म्हणजे आदरणीय प्राध्यापिका डॉक्टर अलकाताई झाडे. आज आपण त्यांचं कार्य, त्यांचं वैयक्तिक जीवनातील कार्य आणि त्यांचं सावित्री शक्तिपीठामधील योग योगदान व्हिडिओच्या मार्फत अगदी थोडक्यात मांडण्याचा मी प्रयत्न करते आहे. चला तर मग सुरुवात करूया. आदरणीय प्राध्यापिका डॉक्टर अलकाताई बाबाराव झाडे, नागपूर. त्यांचे शैक्षणिक कार्य M A English, M A Marathi, P H D, Sant Namdev आणि संत तुकाराम यांच्या साहित्यातील सामाजिक संदेशाचा तौलनिक अभ्यास. संत साहित्याच्या अभ्यासक असून त्यांची दोन पुस्तके प्रकाशित आहेत. पहिलं म्हणजे प्रचारक नामदेव विचारक तुकाराम, दुसरं म्हणजे भागवत प्रचारक संत नामदेव. श्री गजानन कनिष्ठ महाविद्यालयात अठ्ठावीस वर्षे इंग्रजी व मराठीचे अध्यापन कार्य. त्यांचे सामाजिक व सांस्कृतिक कार्य, उत्तम निवेदिका असून सूत्रसंचालन, वृत्तपत्रांमध्ये लेखन, आकाशवाणीवर चिंतन सदरात विचार प्रगटीकरण, नागपूरमधील नामांकित संस्था महात्मा फुले शिक्षण संस्थेमध्ये संचालिका या पदावर सध्या कार्यरत आहेत. महात्मा फुले शिक्षण संस्थेचे मुखपत्र समाज जागरण या मासिकाच्या मुख्य संपादिका आहेत. आदर्श शिक्षिका या सन्मानाने पुरस्कृत आहेत आणि तेही दोन हजार वीसमध्ये सावित्री शक्तिपीठमध्ये सहभागी. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय कुळधरण सर यांच्या मार्गदर्शनाने अनेक सामाजिक कार्यात सहभागी असतात. संत शिरोमणी संत सावता महाराज यांचे कार्य व विचार समाजात रुजविण्यासाठी सोप्या व मार्मिक शब्दात संत सावता महाराजांचे अभंग व त्यांचे निरूपण पंधरा व्हिडिओ बनवून प्रसारित केले. त्याचप्रमाणे संत सावता महाराजांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने फेसबुकवरून संत सावता महाराजांच्या जीवन कार्यावर सोप्या भाषेत निरूपण केले. सावित्री शक्तिपीठात अनेक मोठमोठ्या पदांवर नियुक्ती, समन्वयक, प्रकल्प प्रमुख, राष्ट्रीय अध्यक्ष या पदावर असताना राजस्थान, छत्तीसगड, त्यानंतर कॅनडा, त्यानंतर अमेरिका अशा ठिकाणी अनेक सावित्रीच्या लेकींच्या सोबत स समन्वय साधून त्यांनी विचारांचे आदानप्रदान देखील केले. अनेक थोर पुरुष व थोर महानायिका यांच्या जयंती व पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या विचारांवर प्रकाश टाकणारे अनेक व्हिडिओ त्यांनी प्रसारित केले. अलकाताईंनी दररोजच्या सदरामध्ये संत विचार संपूर्ण वर्षभर प्रसारित केलेत व समाजामध्ये जनजागृती घडविणारे कार्य या माध्यमातून त्यांनी सदैव केले. सावित्री शक्तिपीठातील उत्तुंग भरारी मारणाऱ्या अनेक सावित्रीच्या लेकींवर लेख लिहून पोस्ट तयार केला व त्यांचा सन्मान देखील त्यांनी केला. सावित्री शक्तिपीठातर्फे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले विशेष पुरस्काराने माननीय अलकाताईंना सन्मानित करण्यात आले. Savitri News India चॅनलच्या अध्यक्षपदी त्या सध्या कार्यरत आहेत. अमरावती व औरंगाबाद येथे सावित्री शक्तिपीठाच्या कार्यक्रमांमध्ये विशेष महत्त्वाचा आपला सहभाग असतो. सावित्री शक्तिपीठ नागपूर महानगर स्थापन करण्यामध्ये देखील त्यांची मोलाची भूमिका आहे आणि मार्गदर्शिका म्हणून त्यांचे कार्य सुरूच आहे. सावित्री शक्तिपीठाने अनेक गोष्टी शिकविल्या. सावित्री शक्तिपीठाच्या माध्यमातून समाजामध्ये सावित्रीच्या लेकींमध्ये विचारांचे आदानप्रदान होऊन स्वतःचं व्यक्तिमत्व वृद्धिंगत करण्यासाठी फार मोठा हातभार लागला. सावित्री शक्तिपीठामुळे विचारांची उंची देखील वाढली. समाजामध्ये नाव लौकिक झालं. आपण काहीतरी करू शकतो याची जाणीव झाली. केल्याने होतं आहे रे, आधी केलीची पाहिजे. आता यापुढे सावित्री शक्तिपीठाच्या माध्यमातून सन्माननीय कुळधरण सरांच्या मार्गदर्शनात असेच कार्य त्यांना करत राहायचे व आपले योगदान समाजाला देत राहायचं असा ठाम निश्चय त्यांनी अगदी मनाशी केलेला आहे. समाजऋण फेडण्यासाठी सावित्री शक्तिपीठ हे एक उत्तम विचारमंच लाभले याचा त्यांना सार्थ अभिमान आहे. अशा या कर्तृत्ववान कर्तबगार सावित्रीच्या लेकीच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी संपूर्ण सावित्री शक्तिपीठ परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि मा आदरणीय अलकाताई, आपले कार्य असेच सदैव वृद्धिंगत होत जावो हीच निर्मिक चरणी प्रार्थना करते. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन अशा कर्तबगार स्त्रीच्या, सावित्रीच्या लेकीच्या कार्याचा आढावा घेण्यासाठी. तोपर्यंत माझ्या शब्दांना विराम देते आणि थांबते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.